तर डॉक्टर, जर लैंगिक टाइम हा जर वाढवायचा असेल तर तुम्ही याच्यासाठी काय ॲडवाइस देणार?
याच्यासाठी मी भरपूर व्हिडिओ तयार केलेले आहेत. The best जे वे एक्सरसाइज आहेत ते प्रूव्हन आहेत, सायंटिफिकली फॅक्ट आहे. सगळ्यात अगोदर जे आहे Kegel exercise. What is the Kegel exercise?
okay.
Simple exercise, just आपल्या ॲनस मसल मसलला आत ओढायचं आहे, सोडायचं आहे, आत ओढायचं आहे, सोडायचं आहे. याच्यामुळं काय होतं की तुमचे जे पेल्विक फ्लोअर जो असतो तो जो आपल्या पेनिसला होल्ड करतो ते मसलला स्ट्रॉंग करतो.
हं.
आणि हा जर मसल स्ट्रॉंग असेल, हा जर तुमच्या ताब्यामध्ये आला तर नक्कीच तुमचं इजॅक्युलेशन टाईम वाढण्यासाठी हे किगल एक्सरसाइज तुम्हाला मदत करतं.
ओ.
सगळ्यात चांगली जी टेक्निक आहे ती मास्टर अँड जॉन्सनची टेक्निक आहे.
हं.
तिथं आम्ही मास्टर अँड जॉन्सन काय म्हणतो की जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करसाल, तुम्हाला असं वाटत असेल, फील होत असेल की तुमचं आता वीर्यपतन होणार आहे, तर ते तुम्हाला स्टॉप करण्यासाठी तुम्हाला पेनिसला बाहेर घ्यायचं आहे वजानामधून आणि तुम्हाला स्क्वीज करायचं आहे. त्याला आम्ही स्क्वीज टेक्निक म्हणतो.
ओ.
असं तीन चार वेळा करायचं. असं करता करता तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागते. कोणतीही गोष्ट तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये ट्रेनिंग जर ट्रेन व्हायचं असेल तर हे प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं असतं. ह्या जे प्रॅक्टिस जर तुम्ही केल्या तर मला वाटतं की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला कोणतीही औषधी घ्यायची गरजच पडणार नाही. आणि त्यानंतर आम्ही काही आमच्याकडं अल्फा गाईज म्हणून डिले स्प्रे आहे, ते डिले स्प्रे देतो. त्याच्यामध्ये लायडोकेन जेली असतं, ते पण एक म्हणजे यूज कसं करायचं ते एक कला असते. जर तुम्ही शाफ्टवर टाकून दिलं तर मग आलेलं इरेक्शन पण निघून जातं. तर एक डिले स्प्रे असतात, काही डिले कंडम असतात, याचा वापर करून आपण नक्कीच टायमिंग वाढवू शकतो.
म्हणजे हे सगळं काही मेंटली कुठे ना कुठे कनेक्टेड आहे.
येस येस
म्हणजे आता ज्या पण दोन एक्झाम्पल तुम्ही डॉक्टर दिले आहेत त्या सगळ्या ब्रेनशी connected. So everything is giving the brain signal.
बरोबर.
आणि म्हणजे आणि तेव्हा जेव्हा अ, दुर्लक्ष होतं म्हणजे त्या पर्टिक्युलर पॉईंटवरून ते त्याच्यामुळे तो टाइम वाढतो.
हां. येस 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 आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला जर परफेक्ट सेक्च्युअल पार्टनर बनायचं असेल किंवा ॲक्टिव्हिटी करायची असेल तर तुम्हाला एकच सांगतो की physical and mental you should be fit.
True.
जर तुमच्या माइंडमध्ये अँझायटी, डिप्रेशन काही असेल तर you can't control this things.
Absolutely, ॲब्सोल्युटली.
हां,
शंभर टक्के ही खरी गोष्ट आहे आणि डॉक्टर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला नॉलेज मिळतं तुमच्याकडून. म्हणजे ही सीरीज ॲक्च्युली खूप चांगल्यापैकी लोकांना आणि I am sure प्रेक्षकांना आवडणार आहे, कारण की ही सेक्शुअल अवेअरनेसची सीरीज आहे. प्रेक्षकांनो, खूप साऱ्या गोष्टी ज्या आपल्याला माहीत नसतात आणि आपल्याला आपण आपल्यामध्ये कमी शोधतो, पण कमी शोधायची नाही आहे, बलकी आपण कसं त्या गोष्टीला बेटर करू शकतो याच्यावर फोकस करायचा आहे.
बरोबर आहे.
मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर आमची चर्चा तुम्हाला आवडत असेल तर तुमचे प्रश्न, तुमच्या प्रश्नांची आम्ही वाट पाहतोय. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुमचे प्रश्न लिहायचे आहेत. आम्ही लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. आणि जर तुम्हाला आमची ही सिरीज आवडत आहे आणि जर सरांचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे तर तुम्हाला करायचं काय आहे? लाईक करायचा आहे व्हिडिओ आणि ऑफकोर्स सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला.